सुटला. भव्य आणि दिव्य अशा मैदानातील गाडी क्रमांक तेरा सुटला आणि तेरा मध्ये गाड्या पळतात एकूण पाच गाड्या.
तेरा सुटला.
इकडे आता आड्याल चौघांच्यात लढत चालू झाली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, त्याच्यातला एक अजून बाद झाला आणि आता दोघांच्या लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
चॉकलेट बॉय म्हणून त्याची ओळख आहे असा हर्षू ड्रायव्हर वागळवाडीचा.
गाडी क्रमांक तेराचा निकाल. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी साईनाथ प्रसन्न पलवान शेखर भैया सुपा या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुपेकर आपल्या बैलांची नावं सांगून जा. वळला गट क्रमांक या मैदानातील चौदा. कोण होतोय चौदा मध्ये गट विजेता?